सगळं पाहिल्यावर असं वाटायला लागलं की मला वाटत नव्हतं की ही एवढी लहान आपली लेकरं. मी इथं आल्यावर, संदीपजी तुम्ही इथं आल्यावर काय उत्स्फूर्त प्रतिक्रिया त्यांनी टाळ्या वाजून या ठिकाणी दिल्या. म्हणजे याचा अर्थ तुम्ही आम्हाला ओळखता. पण मला सांगा, अशातला एखादा हिंदी चित्रपट आठवतो का तुम्हाला? नाही? कुठला? काय म्हणतात? धुरंधर. तर धुरंधर मधल्या हिरोचं नाव सांगता येईल का? अक्षय खन्ना म्हणतायत. ही आमची पिढी आहे. मला हेच विचारायचं होतं की एखादा सिनेमा बनवताना त्या सिनेमामधला मुख्य कलाकार मागा पडतो, पण त्यातला विलन एवढा पुढे येतो की आज त्या हिरोचं नाव कोणाला माहित नाही, पण खन्नाचं नाव माहिती. म्हणजे रहमान डकैत तुम्हाला माहिती, रणवीर सिंगचं नाव कोणाला माहित नाही. काय नाव सांगा बरं त्या पिक्चर मधलं. हे बदलणं गरजेचं आहे. या अशा चित्रपटातून मी हे एकच नाव सांगतो, अशातलं नाही, याच्या पूर्वीचे पिक्चर बघा, यातनं सुद्धा हिरो आज त्यांचं नाव होत नाही, विलनचं नाव होतं. हे जमाना. आणि तशा जमान्यामध्ये राजकारणात आम्ही संदीपजी संघर्ष करतोय आणि टिकलो यामुळेच की या मायबाप जनतेचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे. या धर्मापुरी परिसरामध्ये मला भरपूर काही आज तुम्ही पाहताय, परळीत आल्यानंतर परळीत येताना रोड, जाताना रोड, तिकडं अहमदपूरकडे जा, इकडं अंबाजोगाईकडे जा, परळीकडे जा, परळीतून गंगाखेडकडे जा, तिथून बिडाकडे जा, कुठेही गेला अतिशय उत्कृष्ट रस्ते, कुठलाही मार्ग ना आहेत का नाही?
केलंय का नाही? हेही सांगतो की ऐतिहासिक किल्ला ही धर्मापुरी म्हणजे ऐतिहासिक आहे. तुम्ही सांगितलं, उदाहरण दिलं, धर्मापुरीचे फलाने मुंबईला गेले, बघितली बिल्डिंग, इथे 2-3 बिल्डिंग विकत घेऊन येते मी. धर्मापुरीवाले कुठे आहेत लक्ष्मण बापू? साधं काम नाही धर्मापुरीचं, अर्धी मुंबई ते माहिती इकडे. पात्राचे नाव तुम्ही असे सांगितले काशीनाथ, ही काय बाप्पा ही साधं म्हणजे मी त्यांना उभं करणार होतो तुम्ही बोलत असताना. या ऐतिहासिक धर्मापुरीमध्ये एक किल्ला आहे. मला वाटत नाही की जवळपासच्या मराठवाड्यातल्या कुठल्या किल्ल्याचं जीर्णोद्धार झाला असेल, पण मला अभिमान वाटतो सांगायला की ॲडव्होकेट गोविंदराव वकील साहेब आहेत, त्यांनी पुढाकार घेतला आणि तो ऐतिहासिक किल्ला सुद्धा त्याचा जीर्णोद्धार आपल्याला करता आला. मी घोषणा केली कृषी मंत्री असताना की इथं 100 एकर मध्ये आपण सोयाबीन संशोधन केंद्र उभं करणार आहे, कॅलिफोर्नियाच्या विद्यापीठाशी टायअप करून. ते सुद्धा काम झालेलं आहे. आज त्याची किंमत वाढल्यामुळं नव्यानं प्रशासकीय मान्यता घ्यावी लागतीये. इथं ते झाल्यानंतर, हे रोड झाल्यानंतर मी एक गोष्ट मात्र धर्मापुरीत आल्या आल्या पाहिली. वकील साहेब तुम्ही सरपंच आहे, धर्मापुरीचे डिवायडर आहे, 8 फूट उंचीची लोखंडी, ते कट नका करू, तिथं वाळवायला कपडे जे टाकलेत ना एवढी नका राव, लुगड्या चादरी सगळं माझा खोटा असेल आता बघा तुम्ही, आहे का नाही? पण हे बरं आहे का? रोड एवढे चांगले सगळे, गाव आहे मान्य आहे, पण संधी मिळाली ना रे वाळवायला आहे. ह्या सगळ्या गोष्टी पाहता मला आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं विजय कुमारजींचं, सरस्वतीताईचं आणि प्राचार्य गित्ते सरांचं आणि या संस्थेतल्या सर्व गुरुवर बंधू भगिनींचं मनापासून अभिनंदन करायचंय की या स्पर्धा घेतल्या, वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या आणि त्या स्पर्धेतून तुम्ही गुणवंत विद्यार्थी आणि विद्यार्थिनी बाहेर काढले. मला आनंद वाटला की पहिले पारितोषिक देत असताना आमच्या वेळेच्या गडबडीमध्ये तुम्ही वक्तृत्वात कोण पहिलं आलंय त्याच्यावर पारितोषिक दिलेले. म्हणजे मी आपल्याला या ठिकाणी सांगेन, वक्तृत्व हा विषयच माझ्या आवडीचा, मला तसं कोणी शिकवलं नाही, माझे मी झालो, कसा झालो मला माहित नाही, पण एखाद्या ज्याला पारितोषिक मिळालंय, जे गुणवंत म्हणून पुढे आलाय, त्याचं एखादं पारितोषिक देणं कमी करून त्याचं भाषण ठेवलं असतं तर अधिक आनंद झाला असता. माझ्या बंधू, या दोघांनाही माझी विनंती आहे की हा जो कार्यक्रम बापूंच्या सोहळ्याच्या निमित्तानं केला, काकूंच्या सोहळ्याच्या निमित्तानं केला, हा कार्यक्रम कधीही बंद पडू द्यायचा नाही, अखंडित हा कार्यक्रम चालू ठेवा. मला एक प्रश्न पडला की आज धर्मापुरी हे जरी गाव वाटत असलं तर आज जाता येता बघितलं तर हे आज धर्मापुरी शहरासारखं दिसते. वकील साहेबांची किमया आहे, त्यांनी इथं रस्त्या पाण्यापासून सगळी व्यवस्था अशा पद्धतीची आहे. सगळ्यांची तिथं सोबत जे काम करणारे आता महायुती म्हणून सगळ्यांचीच केली, म्हणजे अभूतपूर्व विकास केला. ताकद द्यायचं काम आमचं असतं, पण ती ताकद दुप्पट निर्माण करायचं अशा जिवलग सहकार्याचं ते काम असतं. म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.